एक आपण स्वामी समर्थांच्या इथे असते एक मणी बनवून दिलेला जातो.
हा.
शतावरी आपल्याला रक्त शुद्ध, भूक लागणे, वजन वाढणे.
हा, पाचशे रुपये अर्धा. कंपोस्ट आहे ही. इकडे बघा, ही पण एक कंपोस्ट पॅड आहेत, दोनशे रुपयाला आहे. हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे. चार्जेबल दोनशे दोनशे रुपयाला सगळे मोठ्या मोठ्या कंपोस्ट आहेत. हा, ही बघा कितीला ही? चाळीस रुपयाला आहे. तिळकुट चटणी. फणस पोळी सहाशे रुपयाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मालवणी महोत्सवला आलोय आणि हा महोत्सव चालू आहे कळवा वेस्टला आहे ना, खारेगावमध्ये आहे ना, साने गुरुजी वाचनालय आहे. त्या वाचनालयाच्या बरोबर समोरच चालू आहे. बाजूला आहे ना पारसिक आहे ना बँक पण आहे. आणि शेवटची तारीख आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस. वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला बॅनर दाखवतो, खारेगाव मालवणी महोत्सव. हा महोत्सव आहे. बाजूला आपण बघू शकतो, हे बघा स्पोर्ट्स क्लब आहे आणि एक खारेगाव आहे समोर. ते बघा, हे बघू शकतो आपण साने गुरुजी वाचनालय आहे बरोबर त्याच्या समोर जे ग्राउंड मध्ये चालू आहे. बघा, चला आता आपण आज जाऊया. हे बघा मित्रांनो, आता आपण समोर बघतोय जी बालनगरी आहे आणि बालनगरीमध्ये आपल्याला आहे ना जम्पिंगचं बघायला मिळतं. इकडे कार आहे, त्या साईडला छोटासा पाळणा आहे. इकडे पण हे बघा, हे जम्पिंगचंच आहे. आणि इकडे सगळ्यात पहिले आपल्याला स्टॉल बघ बघायला मिळतं ना, हा जो आहे ना इकडे दहा रुपयापासून सुरुवात आहे. दहा रुपये, वीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास, शंभर आणि दोनशे. दहा मध्ये आपल्याला बघायला काय काय मिळतं ते बघूया. हे बघा, हे रबर आहे, हे पण रबरच आहे वाटतं. हे कलर्स आहेत. हे बघा, हे कलर बुक आहे, शार्पनर आहे. हे झाले दहा वाले. इकडे काही आपल्याला हे बघा ब्रश पण आहेत. हे बघा, हे पाउचेस पण आहे दहा वाले. हे बघा, हे वीस रुपये, हे वीस रुपयाला इकडे आहे बघा. कलर पेन्सिल आहेत. हे बघा, हे मोठे बुक्स आहेत, पेन आहेत, पेन पेन्सिल आहे, शार्पनर आहे, पट्टी आहे. हे वीस वीस रुपयाला इकडे. हे बघा, हे तीस रुपयाला इकडे, तीस रुपयाला आहे बघा. ही फणी आहे, ही छोटीशी डायरी आणि एक पेन आहे. हे बघा, हे कमीत कमी सात ते आठ कलर मध्ये आहेत ना पेन आहेत. हे तीस तीस रुपयाला इकडे बघा, हे किचन पण मस्त आहेत. हे बघा, तीस रुपयाला. या साईडला आता बघा आपण, हे बघा, हे चाळीस वाले आहेत. इकडे चाळीसला आपण बघतोय. बघा, ही मोठी बुक बघायला मिळते आपल्याला कलरची. हे बघा, ही पेन आणि डायरी यामध्ये. एक कॉइन बॉक्स आहे, सुंदर आहे, छान क्वालिटी आहे चाळीस रुपयामध्ये. हे बघा, हे फणी आहे, हे शार्पनर आहे, चाकू आहे, इथं लाकडी फणी आहे, छोटी आहे, ही मोठी आहे. इकडे हे जे आहे पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला आपल्याला वाईप टिश्यू आहे. ही मोठी डायरी आहे कलरची. इकडे आहे बघा, फॅन आहे, कैची आहे, हे हँडवॉश आहे, हा ट्रॅव्हलिंग हँडवॉश आहे. ही लाकडी फणी आहे. आणि हे बघा इकडे शंभर रुपयाला आहे. हे बघा हे कलर्स आहेत, कंपोस्ट आहे ही. इकडे बघा ही पण एक कंपोस्ट पॅड आहेत. हे बघा ही एक कंपोस्ट आहे. हे बघा हे ग्रीप आहे फोरांचा एक्सरसाइजसाठी शंभर रुपयाला. बॉटल्स आहेत. ही बघा ही लहान बाळासाठी पाटी आहे. आणि हे जे आहे ते दोनशे रुपयाला आहे. हे बघा हे दोनशे रुपयाला आहे. ही मोठी कंपोस्ट आहे. हे कलरचं आहे पूर्ण, हे वॉटर कलर आहे ते. हे बघा हा बघा हा पण फॅन चार्जेबल दोनशे रुपयाला आहे बघा, मस्त हवा आहे. आणि हा पण एक आहे बघा, चारची स्पीड आहे, मस्त हवा आहे. हे बघा हे कलर्स आहेत इकडे. इकडे बघा ही दोनशे रुपयाला मोठी आहे कंपोस्ट स्पायडरमॅन. इकडे बघा दोनशे दोनशे रुपयाला सगळे मोठ्या मोठ्या कंपोस्ट आहेत. हे बघा सुंदर कंपोस्ट आहे. हे दोनशे वाले आहेत. हा आता इकडे आपण समोर बघतोय बघा हे जे आहे इकडे पेस्ट कंट्रोलचा स्टॉल आहे. हे कितीला आहेत रे?
डेढ़ सौ रुपये का.
दीडशे रुपयाला आहेत ना. हे बघा मिक्स मध्ये पण आहे, सिंगल सिंगल मध्ये पण आहे. हे रिमूव्हर आहे. कितीला रिमूव्हर आहे?
ये दो सौ रुपये है.
दोनशे रुपयाला आहे. आणि हे ऑनली व्हाईट क्लोथ, हे बघा सफेद कपड्यांसाठी कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे.
और ये ना ये ऑल इन वन ये सगळे के लिए दो सौ रुपये.
कितीला आहे ऑल इन वन? दोनशे रुपयाला आहे. हे ॲलोवेरा आहे. कितीला ॲलोवेरा?
हाँ हाँ जेल स्किन बालों दोनों के लिए अढ़ाई सौ का दो सौ में है. फ्लेवर है.
अच्छा, अडीचशेला दोनशेला. ठीक आहे. हा साईडला स्टॉल आहे, इथं आपल्याला कोकण प्रोडक्ट बघायला मिळते. सगळ्यात पहिले आपण मध बघूया. सत्तर रुपयाला छोटी बॉटल आहे. ही कसली चटणी आहे?
तिळकुट चटणी.
कितीला ही? चाळीस रुपयाला आहे तिळकुट चटणी. फणस पोळी किती रुपयाला ही फणस पोळी?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि हापूस आंबा पोळी ऐंशी रुपये. आणि इकडे मच्छी मसाला आहे, भाजका मसाला आहे, चिकन मटन मसाला आहे. वडेपीठ कसं आहे?
सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये अर्धा.
आणि कोकम कसं आहे?
कोकम शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. स्पेशल डांगर पीठ शंभर रुपयाला आहे. आणि कोणते आहे स्पेशल साधे कुळीत पीठ आहे सत्तर रुपये. स्पेशल मालवणी वडे पीठ आहे सत्तर. आंबोळी पीठ पण सत्तर आहे. आणि लाल पोहे सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये अर्धा.
हा बाजूला स्टॉल मुखवासचा आहे, इकडे मुखवास आहे. इकडे आपण बघतोय सगळे लोणच्याचे स्टॉल आहेत. कशी काय सुरुवात आहे लोणच्याची?
शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव. हा समोर आहे, हे बघा, हे खादीमध्ये आहेत. इकडे खादीमध्ये कसे दादा हे? सहाशे रुपयाला. आणि पॅन्ट साडेतीनशे. हे सगळे होम प्रोडक्ट आहे. हे हॉटबॅग कशी आहेत?
दो सौ.
दोनशे. हे बघा, हे मसाजचं. हे कितीला आहे?
पाचशे
पाचशे. आणि ही वाली मशीन पंधराशे.
पंधराशे. ये मैग्नेटिक ब्रेसलेट है मैम, ब्लड सर्कुलेशन के लिए बेटर रहता है.
हे आईस क्यूबचं आहे. स्ट्रॉचं कसं आहे
कौन सा सर?
हे?
ये स्टील स्ट्रॉ है सर, फिफ्टी का है.
पन्नास रुपयाला स्टीलचे. आणि काच साफ करायचं ना?
हाँ, मिरर क्लीनर एटी का है सर.
कितीला आहे? ऐंशी. आणि हा ब्रश कितीला आहे स्लायडिंगचा?
पन्नास.
पन्नास रुपयाला.
हाँ,
आणि हे रोटीचं आहे ना?
तंदूर जाली आहे.
तंदूर. अच्छा, तंदूरची कितीला आहे? कितीला आहे?
शंभर.
शंभर. आणि हे बघा नळ्या आहेत इकडे, हे टेस्टिंगसाठी ठेवलेले आहेत नळ्या. पापड कसं आहे पॅकेट दादा? अच्छा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहेत. आणि इकडे आहे बुक्स आहे, हे बघा दीडशे रुपयाला. इथं टेक एनी बुक दीडशे रुपयाला. कोणतेही बुक घ्या दीडशे दीडशे रुपयाला आहे. इकडे आपण बघू शकतो लहान मुलांचे आहेत. हे बघा, हे सुंदर सुंदर असे लहान मुलांचे बुक्स आहेत आणि एकदम पॅकवाले आहेत. हा स्पेशल ऑफर अप टू पन्नास टक्के ऑफ पण इकडे. आणि मराठी बुकवरती काय चाळीस टक्के ऑफ आहे. हे सगळं बुक्स आहे. हे बघा इकडे पण कोकण प्रोडक्ट आहे. खाजा कसा दादा?
अच्छा, साठ रुपये.
साठ रुपये.
पाचशे रुपये. हा,
हे मिक्स डाळीचे सांडगे कसे आहेत?
साठ रुपये.
साठ रुपये किती?
शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम.
अर्धा.
आणि तिळकुट चटणी कशी आहे?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
चाळीस रुपये शंभर ग्राम. आणि शेंगदाण्याची सेम चाळीस रुपये शंभर ग्राम.
सेम भाव. हो, गरम मसाला शंभर रुपये शंभर ग्रॅम.
गरम मसाला बिर्याणी पुलाव शंभर रुपये शंभर ग्राम.
वडापीठ सत्तर रुपये.
आंबोळी पीठ,
वडापीठ सत्तर रुपये अर्धा.
ही आंबा पोळी ऐंशी रुपये.
हो, आता सगळाच वाढला.
आणि तूप कसं आहे?
तूप गावठी तूप हा पाचशे. हा
पाचशे रुपये अर्धा.
घे घे.
पाचशे रुपये अर्धा.
अर्धा. हा हॅलो.
आणि पापडचे पॅकेट कसे आहेत? सत्तर सत्तर पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपये.
अच्छा, पोहा पापड, हे राईस जिरा पापड, पोहा पापड हे पन्नास पन्नास रुपयाला आहे.
होय तर.
आणि इकडे बघा, हे जे प्रोडक्ट आहे इकडे कितीला आहे ते? वीस रुपयाला. हे बघा, वीस वीस रुपयाला प्रोडक्ट आहे इथं. लहान मुलांसाठी खेळायला चांगलं आहे, माती काढायला. चाळण आहे, हे की होल्डर आहे, हे वीस वीस रुपयाला आहे. पण वीसच्या हिशोबाने पण क्वालिटी पण तशीच आहे. आणि समोर आहे बघा आता चार पाच आहे. हा बघा, हा जो आहे आपला आयुर्वेदिकचा आहे. नमस्कार. हे बघा, यांच्याकडे सगळे आयुर्वेदिक मिळतात आहे आणि सगळ्या ह्याच्यावरती आहे.
नमस्कार सर.
म्हणजे हे बघा, हे वेखंड आहे, याचा काय उपयोग?
हे डोकेदुखी, बारीक मुलांना जर समजा ताप वगैरे आला त्यासाठी पण, प्लस आपली चरबीची गाठ जिला आपण लिपोमा बोलतो त्यासाठी पण उपयोगी येतो.
हा, अच्छा, ओके. हे बघा, ही काय आहे?
बिवला आहे ते दातांसाठी.
बिवळा कशासाठी आहे?
दात दात आपले दात दुखतात ना, हिरड्यांना सूज असते, रक्त येतं, प्लस आपले दात दुखतात, किडलेले असतात, ते पूर्ण निघून जाते, पिवळसरपणा वगैरे.
अच्छा, हा हा, अच्छा. हे बघा, अमरकंद, अमरकंद आहे, सफेद कुडा आहे. हे बघा, बेडकीचा पाला व सफेद मळवा आहे. शतावरी पण आहे. शतावरीच्या काट्या आहेत ना या? याचा काय उपयोग होतो शतावरीचा?
हे शतावरी आपल्याला रक्त शुद्ध, भूक लागणे, वजन वाढणे त्यासाठी, विकनेस असेल त्यासाठी.
हा, अच्छा. आणि यांच्याकडे पावडर फोम मध्ये पण आहे. हा, पावडर फोम मध्ये पण आहे, लिक्विड आपलं सॉरी, आणि असे डायरेक्ट काट्या पण यांच्याकडे.
मला नाही खावायची ती.
दोन मिनिटं.
Sorry sorry sorry.
हे बघा, पांढरीची काठी. पांढरीची काठीचा काय उपयोग आहे त्याचा?
पांढरीची काठी एक आपण स्वामी समर्थांच्या इथे असते, एक मणी बनवून दिलेला जातो ज्या हातामध्ये, तिच्यापासून आपलं एक संरक्षण होतं.
हा, ओके.
संरक्षण म्हणजे कसं, जे जे एखादा विं विंचू झाला, सर्प झाला, एखादे म्हणजे प्राणघातक प्राणी वगैरे असेल तर ते आपल्या त्यांच्यापासून हल्ला होईल तर तो आपला बचाव करतो.
तुम्ही बोला तोपर्यंत पेन तर दे.
अच्छा,
म्हणजे जी वाईट शक्ती असते ती पण येत नाही या काठीने.
ओके.
हां, एक निगेटिव्ह, आपण एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह थिंकिंग बोलतो ना, एक निगेटिव्ह थिंकिंग पण निघून जाते या काठीने.
म्हणजे असं याचा उपयोग. हा हा, अच्छा. ते देवळात पण ठेवली चालते ना?
हो, देवघरात ठेवायची नाही तर चौकटीला बांधायची नाही तर आपल्या जवळ पण कॅरी करू शकत आपण, सोबत पण घेऊ शकतो.
ओके. आणि हे काय वेदनाशम तेल,
हे ते लास्ट टाइम तुम्ही बघितलं होतं खूप, हां,
तेल ना, एक खूपच खरं का फरकदायक आहे खूप आहे ना.
त्याचे रिझल्ट खूप आहे. हां, शंभर टक्के शंभर.
संधिवात बोला, नस दबणे बोला, सूज बोला, मुक्कामार बोला, हाडदुखी बोला, पाठदुखी, सर्दी, सगळ्यासाठी, विंचू चावण्यासाठी पण आहे.
दाढ विंचू चावला, दाढ दुखते किडल्यावरती त्यासाठी पण, म्हणजे तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत सगळ्याला यूज करू शकता.
अच्छा. आणि इकडे सुरुवात प्राइस काय तुझ्याकडे?
काय अशी प्राईस काय याची नाही, शंभरपासनं चारशे पाचशे अडीचशे तीनशे दोनशेचं, म्हणजे असे प्राईस हे नाही.
अच्छा, म्हणजे पन्नास शंभर पासून सुरुवात आहे तुझ्याकडे.
सुरुवात आहे सुरुवात आहे. आणि ऑल इंडिया कुरिअर करतो आपण.
अच्छा. ते बघा, गारबी आहे, पंचागळी आहे. त्यांचा काय ती सफेद मुसळी, त्याचा काय उपयोग होतो सफेद मुसळीचा?
सफेद मुसळी आहे ओरिजिनल डायरेक्ट सफेद मुसळी.
ही सफेद मुसळी आहे.
याचं काय?
ही ही सफेद मुसळी एक आपण शक्तिवर्धक म्हणजे सांधे वगैरे दुखतात ना त्यासाठी पण, आणि एक अंगामध्ये विकनेस असेल तर ती बॉडी वगैरे एनर्जी येते याने.
हां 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 ते खायचं.
हा हो, काय याची पावडर पण आपण बनवतो.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे पावडर पण मिळते आणि अशा काट्या पाहिजे काट्या.
पावडर फॉर्ममध्ये पण आहे आणि रूटमध्ये पण आहे. ओरिजिनल रूट्स पण भेटतात आपल्याला.
ओके. अच्छा, नंबर दाखव तुझा, तो मेनू आपला एक कार्ड दाखव तुझं. हे बघा, जर काही तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल ना, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे वरती, दोन्ही दिलेले आहेत कॉन्टॅक्ट नंबर. हां चालेल चालेल, thank you thank you.
Yes sir, thank you sir.
हे बघा, हे खेळणीचे इकडे कितीला खेळणी आहे?
खेळणी आपल्याकडे वीस रुपये स्टार्टिंग आहे.
अच्छा, वीस रुपये स्टार्टिंग आहे काय?
हां, बबल्स आहे वीस रुपये, खेलतोडा आहे थर्टी रुपीज, गाडी आहे शंभर, एकशे वीस.
अच्छा, ओके, हे शंभर एकशे वीसच्या द्या गाड्या.
ही बघा, क्वालिटी चांगली आहे आपल्याकडे.
ही कितीला आहे?
ही दीडशेला आहे, वन फिफ्टी.
दीडशेला. अरे छान, चालेल. इकडे काय गर्दी आहे बाबा, इथं दिसते काही ज्वेलरीच आहे काय? कस कितीला बांगड्या या?
शंभर रुपये.
शंभर रुपये. अच्छा, हे बघा पिना पण आहे. या कितीला दादा पिना?
हे कुठे? हे पन्नास रुपये, चाळीस रुपये.
अच्छा, हे पन्नास रुपये, हे चाळीस रुपये. गर्दी येतात दादाकडे, दादाकडे प्रोडक्ट चांगले आहेत. आणि इकडे आहे बघा बिस्किट आहे. कसे आहेत ताई बिस्किटचे पॅकेट?
साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन. इथलं कोणतंही साठला एक, शंभरला दोन.
गव्हाचे.
अच्छा, आणि हे बघा, हे दहा दहा रुपयाला आपला, एकदम मस्त. घ्या, यूज करा, फेका, घ्या, यूज करा, वापरा. दहा दहा रुपयाला. इथं काही घ्या, दहा दहा रुपयाला आहे बघा. हे दहा दहा रुपयाला आहे. बघा, इकडे पण थोडेसे मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवतो. हे किती? हे दहा दहा रुपयाला आहेत ना? अच्छा, हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे. हे बघा, हे पण दहा दहा रुपयाला आहे. हे बघा, हे पण दहा दहा रुपयाला. एक किचन एक दहा दहा रुपयाला आहे. इकडे बो आहेत. हे बघा, हे बटरफ्लाय मध्ये आहेत, ते पण दहा दहा रुपयाला. तिथं हे बघा फणी आहेत, चाप आहेत, इयरिंग्स आहेत, सगळे दहा दहा रुपयाला आहेत. आणि हे बघा, यात आपण सगळं कव्हर केलंय. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.